हे पहा, या महाशिवरात्रीला चार जबरदस्त घटना घडलेल्या आहेत, चार पाच रह रहस्याच्या घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला माहीत नसतील कदाचित, मी सांगतो, नीट लक्षपूर्वक ऐका. ह्याच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला मा मा- माहिती आहे, देव आणि दानव यांनी समुद्र मंथन केलं होतं, तर हलाहल विष त्याच्यातून निघालं होतं. तर कोण ते विष प्राशन करेल? ते विष प्राशन करणं महत्त्वाचं होतं. त्यावेळी भोलेनाथ शिवजींनी ते विष प्राशन केलं होतं आणि त्यांच्या कंठा निळा होऊन गेला होता, म्हणून त्यांना म्हणतात नीलकंठ. याच दिवशी त्यांनी ते विष प्राशन केलं होतं. दुसरी महत्त्वाची घटना, तांडव नृत्य शिवजींचं आपल्याला माहिती आहे, म्हणून त्यांना नटराजसुद्धा असं म्हणतात. तर हेच तांडव नृत्य शिवजींनी महाशिवरात्रीला सुद्धा केलं होतं. हो, हीच तारीख होती, हीच घटना होती महाशिवरात्रीची. तिसरी महत्त्वाची घटना, हे पण माता गंगा जेव्हा पृथ्वीवर अवतार घेणार होत्या तेव्हा त्यांचा वेग प्रचंड होता. एवढ्या वेगात पृष्ठीवर पृथ्वीवर प्रलय होऊन गेला असता. त्यावेळी शिवांनी त्यांना आपल्या जटेमध्ये धारण केलं आणि त्यांचा वेग नियंत्रित शांत केला आणि आपण त्यांना आता गंगा नदी म्हणून ओळखतो. या दिवशी महादेवानी चंद्रदेवांना आपल्या कपाळावर धारण केलं होतं. आणि सर्वात शेवटचे महत्त्वाचे रहस्य, माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या दुसरींदा विवाह महाशिवरात्रीला झाला होता. तर अशी एक नाही चार चार जबरदस्त घटना महाशिवरात्रीला घडल्या आहेत, म्हणून तर महाशिवरात्री इतकी महत्त्वाची आहे. har har mahadev कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला माहिती कशी वाटली सांगा, जास्तीत जास्त शेअर करा शिवभक्तांसाठी. har har mahadev करा, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.